तुम्हाला मी सांगतो, हे आदर्श सरकार आहे. अरे सारं काही व्हायला लागलं, मंत्री फंत्री इकडे गेले तिकडे गेले, बाप बदलिला, म्हणजे हे भाडे सगळे लबाड आहेत माझं शोधायचे. आणि त्याच्यामुळं काय करायचं, आपल्याला आधीच जरांगे पाटलाला सशक्त करायचं. नारायण राणे काय माणूस आहे का तो? त्याला जातीचा अभिमानच नाही भाड्याला. अरे ह्या भाड्याला सगळ्याला पाडायचं यावेळेस, हे व्हायचेच नाही, हे गद्दार जाऊन येते सगळे. आणि जरांगे पाटलाला जपायचं, जरांगे पाटील उठून बसला तर आपलं सगळं काही आहे.
Manoj Jarange यांची तब्येत ही अत्यंत खालावली असून त्यांनी उपचार घेण्यास देखील नकार दिलाय. जोपर्यंत सरकार सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी करत नाही तोपर्यंत मी उपोषणावर ठाम आहे आणि उपचार देखील घेणार नाही, असा इशारा जरांगे पाटलांनी या सरकारला दिलाय. अंतरवाली सराटीत मोठ्या संख्येने मराठा बांधव जमले असून त्यासोबतच मुस्लिम बांधव देखील जरांगेंना समर्थन देण्यासाठी दाखल झालेत. अशातच एका मुस्लिम आजोबांनी आरक्षणावरून या सरकारचे चांगलेच वाबाडे काढले. हे हरामखोर सरकार नुसतं वेळकाढूपणा करत आहे. हे भाडे लबाड असून यांना फक्त पक्ष फोडण्यात रस आहे. जर जरांगे पाटलांना काही झालं तर या हरामखोरांना यांची लायकी दाखवून देऊ, असं म्हणत या मुस्लिम आजोबांनी शिंदे फडणवीस सरकारला बेकार धुतलं.
तुम्हाला मी सांगतो, हे आदर्श सरकार आहे, या सरकारला हे टाईम घालायचा आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे असा विरोध जर आपला गेला आणि आपल्याला उद्या आरक्षण जरी मिळालं तर आपण कोणताही हे करू, आपल्याला विजय काय करू आपण, आपला माणूसच जर गेला तर त्याच्यामुळं मला सांगायचे तात्पर्य हे की जरांगे पाटलांनी सशक्त व्हायचं पुन्हा आणि आपण लढायचं ना, आपल्याला लढायचंच, आपल्याला घ्यायचं आणि आपल्याला लढायचं. त्याच्यामुळं आपल्याला त्या माणसाच्या तब्येतीची काळजी करावं लागेल आधी. आणि जर तो माणूसच गेला तर मग आपला काय उपयोग सांगा. दुनिया गेली साला, आपले तो नरेंद्र मोदी आपल्याला गेलं तर काय फायदा आहे? त्याच्यामुळे हे सरकार काय चाल ढकलपणा करायला लागले. अरे सारं काही व्हायला लागलं, मंत्री फंत्री इकडे गेले तिकडे गेले, बाप बदलिलं, सगळं बदलिलं, आणि यांना इथंच काय लगे बाईक चालणी लावली,
पहाट सरकार परत देते, पहाट शपथ घेतात पहाट.
हा पहाटे शपथ घेतात. कोणी कोणाचं राहिलं का? अरे बाळासाहेबांनी सेना स्थापन केली, हा घरोघरी जाऊन ते शाखा स्थापन केल्या, काहीच नाही ठेवलं त्यांचं. हा पवार साहेबांनी काय नाही केलं. हा
ते त्यांनी घडी केली, त्याची घडीच घेतली हिसकून.
पवार साहेबाचं सगळं म्हणजे हे भाडे सगळे लबाड आहेत माझं शोध ते. आणि त्याच्यामुळं काय करायचं, आपल्याला आधीच जरांगे पाटलाला सशक्त करायचं. 4 दिवस 2 दिवस त्यांना ताकद घेऊन द्या ना, पुन्हा मुंबई पोहोचायला जायचं तयारी आपली. परंतु जर तो माणूस जर आज समजा खुचाकला संध्याकाळी सकाळी, काय उपयोग आहे आपल्याला काही मिळून. त्याच्यामुळं जरांगे पाटलाला पुन्हा हात जोडून विनंती करायची, बाबा सरबत काहीतरी पी, अच्छा उठून बस. म्हणजे हे सगळे परेशान झाले ना, मला आवडलं नाही. मी युट्यूब याच्यावर पाहिलं, मी म्हणलो चला गाडी आपण जाऊ बरं. नारायण राणे काय माणूस आहे का तो? तो हे म्हणतात, काय म्हणतात ते कोंबडी चोर नाही, बेवड बेवड बेरड बेरड, त्याला जातीचा अभिमानच नाही भाड्याला. तो काय माणूस आहे का तो नारायण राणे? त्याच्या मायाला ज्याला जर समाजाबद्दल असता नाही ते बेरड मानायचं, बेरड. हा बेरड आहे तो, बेरड बेरड आहे.
दुसरं कोणतं तरी.
नारायण राणे म्हणजे नालायक माणूस आहे. हा हा, पण ते काय करायला, इकडे बोलत म्हणून तिकडे घेतात, तर ते अशोक चव्हाणची झाली ईडी बंद. हा, काय दिलं नाही त्याला पक्षांनी. बाप गृहमंत्री राहिला दोन वेळेस, तो मुख्यमंत्री राहिला दोन वेळेस, आणि त्या याचा घोटाळा, आदर्श घोटाळा, आणि तिकडे गेला की झाला पाक पाक झाला आता तो, घेतेचं दर्शन हे चाललंय आणि माणूस मारायला लागलाय. हा हा हा?
लोकसभेमध्ये निवडून येऊ शकत
अरे ह्या भाड्याला सगळ्याला पाडायचं यावेळेस, हे ठेवायचेच नाही, हे गद्दार जाऊन येते सगळे. आणि जरांगे पाटलाला जपायचं, जरांगे पाटील उठून बसला तर आपलं सगळं काही आहे, नाही तर जरांगे पाटील जर काही झाला तर आपल्याला काहीच नाही. मग आपल्याला काही केलं तर काय उपयोग आहे?
यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.